चापानेर येथून कन्नडकडे मोटरसायकलने येणाऱ्या दोघांना आयशर टेम्पोने धडक दिल्याने मोटरसायकलवरील दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना चापानेर कन्नड रस्त्यावरील बनशेंद्राजवळ घडली. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार चापानेर कन्नड रस्त्यावरील बनशेंद्राजवळ चापानेरकडून कन्नडकडे येणारी मोटरसायकल क्रमांक MH 20 GS 0204 आणि कन्नडहून वैजापूरकडे जाणारा आयशर टेम्पो यांची 18 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास बनशेंद्रा गावाजवळ समोरासमोर धडक झाल्याने मोटरसायकलवरील संतोष महादू मोरे वय 26 वर्षे व कैलास दगडू वानखेडे वय 30 वर्षे, दोघेही राहणार भोईवाडा नरसिंहपूर, हे दोघे जागीच ठार झाले. हा अपघात इतका भीषण होता की मोटरसायकलचा चक्काचूर झाला आहे, तर आयशर टेम्पो देखील धडकेनंतर पलटी झाला. अपघाताची माहिती मिळताच कन्नड शहर पोलीस निरीक्षक रघुनाथ सानप, पोलीस उपनिरीक्षक चांद मेंढके, पोलीस कर्मचारी दिनेश खेडकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातातील दोघांना कन्नड ग्रामीण रुग्णालयात आणले असता वैद्यकीय अधिकारी सोहेल शेख यांनी संतोष मोरे व कैलास वानखेडे यांना तपासून मृत घोषित केले. तर या घटनेची कन्नड शहर पोलिसात नोंद करण्यात आली असून प्रकरणाचा पुढील तपास कन्नड शहर पोलीस करीत आहेत.